शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर सोलार असेल आणि तुम्ही अशा पन्नीनं जर हा सोलार पंप बांधून ठेवत असाल, म्हणजे सॉरी सोलारचं कंट्रोलर जर बांधून ठेवत असाल आणि पूर्णपणे गुंडाळून याला हवा न लागता जर चालू करत असाल तर हा अत्यंत धोकादायक आहे. आता हे मी सकाळी चालू केलं होतं, जवळपास दोन तीन तास चाललं तर हात लावू देत नाही एवढं गरम झालेलं आहे. आज जर हे बघितलं नसतं आणखीन थोडा वेळ तर याच्यामध्ये हे पूर्णपणे जळून गेलं असतं, हे कापड्याला चिटकलं होतं. तर अशा पद्धतीत हे कंट्रोलर ज्यावेळेस मोटर चालू आहे त्यावेळेस तुम्हाला हे उघडं, याला हवा लागू देणं हे गरजेचं आहे, नाहीतर याच्यामध्ये हे चक जळून जातं, हे काहीच राहणार नाही याचं. कारण इथं हे जे आहे हे मागून याचं हीट कमी होण्यासाठी यांनी जे लावलेलं आहे एअर जाण्यासाठी, तर हे पूर्णपणे गुंडाळून होतं आणि आता याचं पूर्ण हे हीट झालेलं होतं. मी आता बघितलं आणि आता याच्यावरलं कापड काढलं. तुम्ही सुद्धा तुमच्या कंट्रोलरला जर पेटी लावली असेल किंवा त्याच्यामध्ये पन्नीनं वगैरे झाकून ठेवलं असेल तर ती चालूमध्ये एक तर उघडी ठेवा किंवा त्याला काढून टाका, जेणेकरून वरून पाऊस पडत असेल तर दुसरं काहीतरी लावा, पण असं कापडान झाकून ठेवू नका, कंट्रोलर जळण्याचे चान्सेस जास्त आहेत. मित्रांनो, अशाच सोलारच्या माहितीसाठी मला इंस्टाग्रामला फॉलो करा आणि महायोजना दूतवर जर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.